मतदान जनजागृती रॅलीतून जनजागृती उत्साहात. नेर येथील श्रीमती डी. के. खलाने कन्या हायस्कूल संलग्न श्रीमती ईडीबाई काशीराम माळी कनिष्ठ महाविद्यालय तथा स्वामी प्रणवानंद सरस्वती प्राथमिक विद्यामंदिर, नेर, तालुका जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने मतदान जागृती रॅली काढण्यात आली. गावातील महात्मा फुले चौक, गांधी चौक तसेच आंबेडकर चौक येथे विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीपर पथनाट्य सादर केले. त्यात मतदानाचे महत्त्व विशद करण्यात आले. सदरच्या रॅलीत "मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, एक दोन तीन चार, मतदानाचा हक्क महान, जागा हो जागा हो, मतदार राजा जागा हो, छोडो सारे काम धाम, पहिले चलो करो मतदान, मताची ताकद ओळखूया, योग्य प्रतिनिधी निवडूया" इत्यादी घोषणा देऊन गल्ली गल्ली दणाणून काढली. तसेच विद्यार्थ्यांच्या मनात मतदानाचे महत्त्व रुजवण्याच्या उद्देशाने शाळेच्या वतीने पोस्टर स्पर्धेचे आयोजन केले. सदर स्पर्धेत विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग नोंदवला. रॅलीच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक प्राचार्य श्रीमती शोभा पंढरीनाथ वाघ, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती प्रतिभा वाघ, नोडल अधिकारी दीपक गायकवाड, तिन्ही विभागाचे सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. RV22 न्यूजसाठी संकेत बागेरचा, धुळे.
मतदार राजा जागा हो, जागा हो, जागा हो, मतदार राजा जागा हो, जागा हो, जागा हो, वेळेवरती जागा हो, जागा हो, जागा हो, मतदार राजा जागा हो. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. मेरी देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
मेरा जूता है जापानी, ये पतलून हिंदुस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी, ये पतलून हिंदुस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
अहो, कोणता भारत, कसला भारत? भारत तर विकून टाकलाय तुम्ही.
काय? आम्ही?
हो, तुम्हीच. प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणी भारत विकून टाकलाय.
आम्ही?
तो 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 एकेकाने नाही, सर्वांनी मिळून विकून टाकलाय.
अरे हो, पण कसा?
तुम्हाला बघायचं असेल तर चला माझ्यासोबत.
अरे, तुम्हाला माहित आहे का, मी आता 18 वर्षाची झाली, मी आता सज्ञान झाली.
अरे हो, खरंच आता आम्हाला पार्टी हवी, पार्टी.
अगं, कसली पार्टी?
अगं, आता ती 18 वर्षाची होणार, आता ती मतदान करणार आणि तिला मतदानाचे पैसे मिळणार, ते पण फुकट.
अगं, कसले पैसे? आता तर तिच्यावर जबाबदारी वाढली आहे, जबाबदारी. अरे, आता ही 18 वर्षाची झाली आहे, आता ही मतदान करणार आणि योग्य व्यक्तीला निवडून देणार, म्हणून हिच्यावर जबाबदारी वाढली आहे, जबाबदारी.
अरे, कसली जबाबदारी? मागच्या वर्षी आमच्या गावाला मतदान करायचे 5-5 हजार रुपये दिले होते, 5-5 हजार, आणि तेही फुकट.
नमस्कार मंडळींनो, नमस्कार. ओळखलं का मला? मी मागच्या वेळी मतदानासाठी उभा होतो आणि हा, ह्यावेळीही मीच मतदानासाठी उभा आहे. महत्वाची गोष्ट बर का, या पाटलांच्या घरी आज संध्याकाळी कोंबड्याचा बेत आहे, कोंबड्याचा. सर्वांनी यायचं हा. चला मग, येतो बर का. राम राम.
जागा हो, जागा हो, मतदान राजा जागा हो, जागा हो, जागा हो, मतदान राजा जागा हो, जागा हो, जागा हो, वेळेवरती जागा हो, जागा हो, जागा हो, मतदान राजा जागा हो. नमस्कार लोकांनो, आपल्या देशाने लोकशाही पद्धत स्वीकारली आहे. लोकशाही पद्धत म्हणजे आपल्या देशाची, आपल्या शहराची, आपल्या देशाची, आपल्या शहराची प्रगतीचा विचार करून निवडणुकीच्या वेळी केलेले योग्य मतदान. पण असे पैसे घेऊन, पार्टी करून जर मतदान केले तर आपल्या देशाची सत्ता चुकीच्या हातात जाईल.